जे काँग्रेसचं नेतृत्व या गावात होतं त्या कुटुंबात, त्यांच्या कुटुंबानी या शहरातला काँग्रेस पक्ष अरबी समुद्रात नेऊन बुडवलेला आहे अक्षरशः.
हं. हं, हं.
एकच गृहस्थ 27 वर्ष शेका पक्षाचे आमदार होते, 72 ते 78 आणि त्याच्यानंतर 2004 ते 9 इथे काँग्रेस पक्षाचा आमदार आला.
हं. हं, हं. हं, हं. हं.
बाकी इथे काँग्रेस पक्षाचा आमदार आला नाही. की बॅरिस्टर अंतुलेंनी या तालुक्यातल्या शेका पक्षाला इनडायरेक्टली खतपाणी घातलं, इथल्या काँग्रेसच्या नेत्यांचं खच्चीकरण केलं.
हं, हं.
याचं एकमेव कारण असं आहे की हितसंबंधांचं राजकारण फक्त खेळलं जातं. स्वातंत्र्यपूर्व काळात प्रशांत नाईकांचे सख्खे आजोबा आणि चुलत आजोबा हे दोघंही नगराध्यक्ष होते.
हं.
तेव्हा हे प्रशांत नाईकच्या कुटुंबातलं 6वं नगराध्यक्षपद असेल.
हं, हं. गाव चावडी या Story.comच्या विशेष निवडणूक मालिकेमध्ये राज्यातले वेगवेगळ्या नगरपरिषदा, जिल्हा परिषदा, महापालिका या सगळ्यांमध्ये सामान्यांची मतं मी तुम्हाला दाखवणार आहे, नेत्यांच्या मुलाखती मी तुम्हाला दाखवणार आहे. पण यासोबतच तिथल्या स्थानिक पत्रकारांची मतं असतील, जाणकारांची मतं असतील, हे सुद्धा दाखवणार आहे, कारण त्याशिवाय तिथली खरी बाजू जनतेच्या समोर येत नाही. मी सुरुवात केली अलिबागमधून. Raigad जिल्ह्यातल्या अलिबागमध्ये आहे. अलिबाग म्हणजे एक पर्यटन स्थळ आहे. इथले समुद्रकिनारे प्रसिद्ध आहेत, त्यासाठी पर्यटक इथे मोठ्या प्रमाणात येतात विकेंडला. या अलिबागमध्ये गेल्या 40 वर्षापासून एका कुटुंबाची नगरपरिषदेवरती एक हाती सत्ता आहे. तिथे त्यांचं वर्चस्व आहे. असं म्हणतात की तिथला विरोधकसुद्धा कोण असेल हे तेच ठरवतात. अर्थातच इथलं Prashant Naik कुटुंब असेल शेकापचं, किंवा त्यांचे मेहुणे असतील जयंत पाटील, त्यांचे व्याही असतील इथलेच आमदार महेंद्र दळवी, तर हे सगळे व्याही व्याही सोयऱ्याधाऱ्यांचं राजकारण या अलिबागमध्ये आहे. त्याच्यामध्ये इथला खरंच विकास हरवला आहे का, किंवा इथल्या लोकांच्या समस्यांकडे 5 वर्ष का वळून पाहिलं जात नाही, इथल्या मतदारांना का गृहीत धरलं जातं, बऱ्याच गोष्टी आहेत. इथले स्थानिक पत्रकार असतील ज्यांनी राजकीय क्षेत्रातही त्यांचं करिअर आजमावलं आहे, सध्या ते शिक्षण क्षेत्रात आहेत. अमर वार्डे माझ्यासोबत आहेत. इथली पत्रकारिता केलेली असल्यामुळे त्यांना इथलं ज्ञान तर आहेच, शिवाय ते वेगवेगळ्या मुद्द्यांवरही इथे काम करतात. शिवाय त्यांनी राजकारणात नशीब आजमावलेलं असल्यामुळे त्यांना इथलं राजकारणही जवळून माहिती आहे. तर सर, तुमचं स्वागत आहे Story.comमध्ये. अलिबागमध्ये आपण जेव्हा येतो तेव्हा अलिबाग म्हटलं की इथले बीच पहिले आठवतात, पण अलिबागच्या लोकांना अलिबाग म्हटलं की काय डोळ्यासमोर येतं?
खरं सांगायचं तर अत्यंत टुमदार गाव होतं हे.
हं.
म्हणजे तुम्ही जर कार्लेखिंडीत आलात तर एखाद दुसरं घराचं छप्पर दिसायचं आणि गर्द झाडी होती.
हं. हं.
काळाच्या ओघात त्याचं स्वरूप बकाल शहरात झालं.
पूर्वी विहिरीचं पाणी होतं, आता नळाचं पाणी आहे, एवढाच फरक, तेही पुरेसं नाही आणि विहिरी प्रदूषित आहेत. तेव्हा अलिबागचा बदल हा नैसर्गिक संपन्न असणाऱ्या गावाकडून बकाल गावाकडे झालेला आहे. लोकसंख्या शहराची वाढली, पण पूर्वीचा इतिहास बघितला तर दर 10 वर्षांनी जेव्हा सेन्सस व्हायचं तेव्हा अलिबाग शहराची लोकसंख्या जेमतेम 1000 वाढायची. आता लोकसंख्या वाढीचं प्रमाण जास्त आहे, पण त्या सगळ्याबरोबर या गावातला जो निसर्गिक सुंदरता होती ती आता काळाच्या ओघात लोप पावलेली आहे. आणि प्रत्येक छोट्या शहरात ज्या समस्या असतात त्या या शहरात पण आहेत. पिण्याचं पाणी, सांडपाणी, रस्ता, ट्रॅफिक जाम, हे सगळं.
इथल्या लोकांना, इथल्या लोकांना, नागरिकांना, मतदारांना या समस्यांची जाणीव नाही आहे का? कारण ते इथल्या
खेदानं नाही असं म्हणावं लागतं.
प्रश्न पूर्ण करू द्या की इथल्या शहराचं नेतृत्व ते इथली जनता ज्यांच्याकडे देते ते एकाच कुटुंबाकडे गेली कित्येक पिढ्या आहे. आता जे उमेदवार राज्यातला सर्वात तरुण उमेदवार जे आहे तिथल्या नगराध्यक्षपदाच्या, त्यांच्या आजोबांपासून तर ते आजपर्यंत एकाच कुटुंबाकडे आहे. मग तुम्ही सांगता या समस्या, मग इथल्या लोकांना त्याची जाणीव होत नाही का?
जर जाणीव झाली असती तर लोकांनी काही बदल केला असता ना. लोक बदल करतच नाही आहेत. एकाच पक्षाच्या मागे या शहरातले लोक उभे आहेत आणि तो पक्ष असं म्हणतो की आम्ही करतो तोच विकास, दुसरे सगळे जे आहेत ते विकासातले स्पीड ब्रेकर, अशी त्या पक्षाची धारणा आहे. आणि त्याचा परिणाम खरं सांगायचं तर विकास खुंटण्यातच झालेला आहे. आपण बाकीच्या ठिकाणच्या राजकारणात अँटी इन्कम्बन्सी असा शब्द प्रयोग करतो, अलिबाग शहरात अँटी इन्कम्बन्सी हा मुद्दाच नाही आहे काही झालं तरी. उलट या शहरात दुर्दैवानं पैशाचा प्रभाव आहे, मतदारांवरती तो नक्कीच आहे. आणि म्हणून इश्यू बेस्ड नगरपालिकेची निवडणूक नाही. ह्या समस्या आहेत, या सोडवल्या पाहिजेत, याच्यासाठी 5 वर्ष काही प्रयत्न करू वगैरे वगैरे कोणत्याही राजकीय पक्ष करत नाही. सत्तेवरचा पक्ष सत्ता त्यांच्या पद्धतीनं राबवतो आणि उरलेले पक्ष निवडणूक आली की गोळा करायला निघतात माणसं, हा मिळतोय का, तो मिळतोय का, आणि मग शेवटच्या क्षणापर्यंत विरोधकांची मोटच बांधली जात नाही, उमेदवारच मिळत नाहीत आणि त्यातून निवडून नक्की येणार म्हणून सत्ताधारी पक्षाकडेच लोकांचा ओढा जास्त राहतो. ही कटू वस्तुस्थिती आहे आणि याला खरे जबाबदार या शहरातलं काँग्रेसचं नेतृत्व आहे. या शहरामध्ये पूर्वी काँग्रेसचं वर्चस्व होतं, ते काँग्रेसकडून शेका पक्षाकडे गेलं आणि शेका पक्षाकडे गेलं असताना सुद्धा जे काँग्रेसचं नेतृत्व या गावात होतं त्या कुटुंबातलं, त्या माजी आमदार ते आता हयात नाहीत, त्यांच्या कुटुंबानी या शहरातला काँग्रेस पक्ष अरबी समुद्रात नेऊन बुडवलेला आहे अक्षरशः.
त्याच्यामुळे दुसऱ्या कोणाला या शहरात भवितव्य नजीकच्या भविष्यात आहे की नाही हा संशोधनाचा विषय असेल.
शेकापला इथे का बरं एवढं वर्चस्व? राज्यात त्यांचा पक्षाचा जवळपास प्रेझेन्स कुठे दिसत नाही, पण अलिबागमध्ये शेकाप का एवढं मजबूत आहे अजूनही?
नाही, याचं कारण असं आहे की पूर्वीपासून अलिबाग शहरामध्ये किंबहुना या तालुक्यात एकच गृहस्थ 27 वर्ष शेका पक्षाचे आमदार होते.
हम्म. हम्म. हम्म.
दोनच टर्ममध्ये अशा निघाल्या की 72 ते 78 आणि त्याच्यानंतर 2004 ते 9 इथे काँग्रेस पक्षाचा आमदार आला.
हम्म. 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 हम्म.
बाकी इथे काँग्रेस पक्षाचा आमदार आला नाही.
हम्म.
आणि त्यातल्या पहिल्या गोष्ट मुद्दा काँग्रेसच्या बाबतचा असा आहे की बॅरिस्टर अंतुलेंनी या तालुक्यातल्या शेका पक्षाला इनडायरेक्टली खत पाणी घातलं, इथल्या काँग्रेसच्या नेत्यांचं खच्चीकरण केलं, तरच आपलं राजकारणातलं स्थान अबाधित राहील अशी भूमिका कायम वर्तणुकीतून आणि कृतीतून अंतुले साहेबांनी दाखवली.
हम्म. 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 हम्म.
आज ते हयात नाहीत, त्यांनी ज्यांच्या विरोधात ते राजकारण केलं ते पण हयात नाहीत, पण त्याचा इनडायरेक्टली फायदा शेतकरी कामगार पक्षाला नक्की झालेला आहे.
हम्म. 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 आणि आपण जेव्हा शेकापविषयी बोलतो, इथं आणखी एक समीकरण अलिबागमध्ये पाहायला मिळतं. वर्षानुवर्ष जर एका कुटुंबाची सत्ता असली तरी त्यांचे विरोधक असतील किंवा आजूबाजूचे असतील, सगळेच त्यांचे सोयरे आहेत, कुणी विवाही आहेत, म्हणजे नातेवाईकच आहेत. तर याच्यामुळे सुद्धा कुठेतरी इथलं विरोधक संपलेत सगळे.
100% निश्चितपणे.
हम्म.
आत्ताच्या सुद्धा निवडणुकीत काल भाजपच्या उमेदवाराचा फॉर्म भरायला स्थानिक आमदार होते, पण स्थानिक आमदारांनी त्यांच्या पक्षाचे म्हणजे शिंदे शिवसेनेचे किती लोक उभे केले त्याचा संशोधनाचा विषय आहे.
हम्म. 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 हम्म.
कारण इनडायरेक्टली त्यांची कृती निवडणूक जाहीर होईपर्यंत किंवा कालपर्यंत ही प्रो शेकापच राहिलेली आहे, जरी ते शिंदे सेनेचे आमदार असले तरीसुद्धा.
हम्म. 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 हम्म.
आणि म्हणूनच विरोधी पक्ष इथे सबळ होऊच शकत नाही सत्ताधारी शेकापच्या विरोधात.
हम्म.
याचं एकमेव कारण असं आहे की हितसंबंधाचं राजकारण फक्त खेळलं जातं, बाकी जनतेचं हित त्याच्यात कुठेही अंतर्भूत नाही.
इथे अलिबागमध्ये Prashant Naik जे आता त्यांची मुलगी उभी आहे, तर प्रशांत नाईकांची निवडणुकीतले मुद्दे काय असतात? विकास किंवा विजन?
Prashant Naik भाषण करतात की नाही हा संशोधनाचा विषय आहे.
हां.
मी कधीही कुठेही त्यांना भाषण करताना ऐकलेलं नाही किंवा Prashant Naik व्यासपीठावर उभे राहिले आणि त्यांनी भाषण केलं आणि लोकांना काही अपील केलं किंवा समजेल असं काही सांगितलं असं मला तरी आठवत नाही.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळे त्यांच्या निवडणुकीच्या राजकारणातले मुद्दे काय हा खरा तर तसा संशोधनाचाच विषय आहे.
हम्म. हम्म.
एखादं पत्रक जेव्हा कधी काढतील निवडणुकीच्या निमित्तानं, ते पत्रक हीच त्यांची भूमिका असं समजून जाण्याची पण या गावात पद्धत आहे.
हम्म. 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 आता तुम्ही गेल्या कित्येक दशकापासून ही निवडणूक बघताय. ही नगर परिषद म्हणजे हिची स्थापना, ही नगर परिषद आणि याच्यावरती नाईक कुटुंबाचं वर्चस्व, ही थोडी क्रोनॉलॉजी सांगाल का?
स्वातंत्र्यपूर्व काळात प्रशांत नाईकांचे सख्खे आजोबा आणि चुलत आजोबा हे दोघंही नगराध्यक्ष होते.
हम्म.
त्याच्यानंतर 1990च्या नंतर प्रशांत नाईकांची आई नगराध्यक्ष होती.
हम्म, हम्म, हम्म.
2000च्या नंतरच्या काळात Prashant Naik नगराध्यक्ष होते.
हम्म, हम्म, हम्म.
2019 पूर्वीच्या काळात त्यांची बायको नगराध्यक्ष होती आणि आता मुलगी नगराध्यक्ष होणार आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तेव्हा हे प्रशांत नाईकच्या कुटुंबातलं 6वं नगराध्यक्षपद असेल.
हम्म, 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 हम्म.
त्यांचे सख्खे आजोबा, चुलत आजोबा, त्यांची आई, ते स्वतः, त्यांची बायको आणि आता त्यांची मुलगी.
हम्म, हम्म. हम्म.
तेव्हा त्या एका कुटुंबाकडे त्यांचे आजोबा वगैरे त्यावेळेला काँग्रेस पक्ष होता, त्याच्यामुळे त्या पक्षात नसतील किंवा इंडिपेंडंटली असतील, पण प्रशांत नाईकांची आई, ते स्वतः, त्यांची बायको आणि आता मुलगी हे शेका पक्षाचेच उमेदवार म्हणून या शहरात लोकांना ज्ञात आहेत.
हम्म. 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 इथे या शहराच्या अडचणी काय आहेत ज्याच्याकडे आजपर्यंत शासकीय पातळीवर पाहिलं जात नाही किंवा स्थानिक प्रशासन जी नगर परिषद आहे ती सुद्धा पाहत नाही, पण त्या लोकांसाठी खूप महत्त्वाचं आहे?
शासकीय पातळीवर बघितलं जात नाही याच्यापेक्षा सुद्धा नगरपालिकेच्या प्रशासनाकडूनच पहिलं त्याच्यात लक्षात घातलं जात नाही.
हम्म. हम्म.
आणि हे Raigad जिल्ह्याच्या राजधानीचं शहर आहे.
हम्म.
जिल्हाधिकारी या Alibag शहरात बसतात, जिल्हा परिषदेचे CO बसतात, SP या शहरात बसतात, पण ते फक्त गाड्यातनं जातात, त्याच्यामुळे ते आजूबाजूला काही बघतात आणि त्याच्या काही सूचना नगरपालिकेला करतात असं अनुभवास नाही.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
फक्त या शहरातल्या प्रश्नांकडे लक्ष घालण्याचं काम एकमेव जिल्हाधिकाऱ्यांनी केलं, ते म्हणजे निपुण विनायक.
हम्म. हम्म.
त्याच्या आधीच्या कुठल्याही कलेक्टरनी केलं नाही आणि नंतरच्या कलेक्टरनी पण केलं नाही. त्यांना या शहरात राहण्याखेरीज, कारण त्यांचे समुद्र किनाऱ्याला बंगले आहेत, त्याच्यामुळे तिथे राहण्याखेरीज त्यांना बाकी काही आनंदाचा असण्याचा प्रश्नच येत नाही.
हम्म. बरोबर.
त्यांना उरलेल्या शहराशी काही देणं घेणं नाही.
हम्म.
या शहराच्या समस्या म्हणाल तर पाणी पुरवठा अत्यंत अपुरा आहे.
हम्म.
दिवसात अर्धा तास पण पाणी मिळत नाही.
हम्म.
MIDCकडनं पाणी येतं पण ते अर्धा तास पण लोकांना मिळत नाही.
हम्म.
अनेक सोसायट्या ज्या आहेत, बिल्डिंग झालेल्या आहेत, त्या बिल्डिंगमध्ये लोक टँकरनी पाणी आणून स्वतःची गरज भागवतात.
हम्म.
हा इश्यू किंवा हा विषय निवडणुकीच्या पटलावर कुठेही नाही.
हम्म.
दुसरी समस्या कचऱ्याची आहे.
हम्म.
गेल्या वर्षीचं नगरपालिकेचं टेंडर 2 कोटी 74 लाखाचं होतं.
हम्म.
या वर्षीचं नगरपालिकेचं टेंडर 3 कोटी 32 लाखाचं आहे.
हम्म.
म्हणजे रोज कचऱ्यावर 90,000 रुपये खर्च होणार आहेत जर, तर शहर स्वच्छ दिसलं पाहिजे.
हम्म.
असे कितीतरी कोपरे आहेत की जिथे कचऱ्याचे ढीग महिनोन महिने पडलेले असतात.
हम्म. हम्म.
नगरपालिकेत तक्रार करून सुद्धा काही होत नाही. त्याच्या पुढे जाऊन या शहरामध्ये जेवढ्या इमारती झाल्या त्या सर्व इमारतींना खाली शॉपिंग आहे.
आणि खाली शॉपिंग असल्यामुळे वाहनं रस्त्यावरच उभी राहतात, लोक खरेदीला आत जातात तेव्हा.
हं. बरोबर.
त्याचा परिणाम कोणत्याही रस्त्यात कधीही ट्रॅफिक जाम होण्याची समस्या कायम आहे.
हं. हं.
त्या ट्रॅफिकला नगरपालिकेनं ठरवून काही दिशा दिली आहे किंवा पार्किंगचं काही केलं आहे असंही अजिबात नाही.
हं. हं, हं.
तेव्हा जे गावोगावी प्रश्न आहेत, तो पाण्याचा प्रश्न, कचऱ्याचा प्रश्न, ट्रॅफिकचा प्रश्न आणि खराब रस्त्यांचा प्रश्न कायम या शहरात आहे.
हं. हं.
आणि त्याच्यावरती गेल्या अनेक वर्षात कोणताही उपाय नगरपालिकेनं योजल्याचं दृष्टोत्पत्तीस आलेलं नाही, येत नाही, ही कटू वस्तुस्थिती आहे.
अलिबागचं हे वास्तव त्यांनी अत्यंत मार्मिक शब्दात सांगितलं आहे. फार जहरी टीका न करता किंवा फार खोल विश्लेषण न करता काही मार्मिक शब्द वापरलेत त्यांनी, ज्याला बोध घ्यायचा, ज्याला समजून घ्यायचं ते याच्यातून घेऊ शकतं. तर अलिबागची ही स्टोरी आहे, अलिबागच्या गावचावडीवर आपण केलेली, लोकांशी बोललेले व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती आहेत, तुम्ही जरूर पहा आणि तुमची मतं कमेंटमध्ये जरूर लिहा. जे मुद्दे सांगितलेत किंवा ज्या गोष्टी या व्हिडिओत तुम्ही ऐकल्यात त्याच्यावरती तुमची मतं लिहा. चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या जिल्ह्यात नव्या व्हिडिओत.